नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ ESI 2017. खालील विधाने नीती आयोगाबाबत सत्य आहेत. अ, निधी वाटप करण्याचा अधिकार नाही. ब, हा एक विचार गट आहे. राज्यांच्यावर धोरण लादले जाते. ड, धोरण आखणी करताना राज्यांशी चर्चा केली जाते. पर्यायी उत्तरे: 1, फक्त अ, ब आणि ड. 2, फक्त अ, ब आणि क. 3, फक्त ब, क आणि ड. 4, फक्त अ, क आणि ड. तर या PYQचं उत्तर होणार 1, फक्त अ, ब आणि ड. पुढील PYQ ESI 2017. 1950-80 या काळातील भारताच्या अर्थव्यवस्थेचा वृद्धी दर रिकामी जागा होता. 1, 4.5%, 2, 2.5%, 3, 3.5%, 4, 4.0%. तर या PYQचं उत्तर होणार 3, 3.5%. पुढील PYQ ASO 2016. 12वी पंचवार्षिक योजना तयार करीत असताना हे नियोजन आयोगाचे अध्यक्ष होते. पर्याय आहेत: 1, डॉक्टर मॉन्टेक सिंग अहलुवालिया, 2, डॉक्टर मनमोहन सिंग, 3, डॉक्टर अरविंद सुब्रमण्यम, 4, डॉक्टर रघुराम राजन. तर या PYQचं उत्तर होणार 2, डॉक्टर मनमोहन सिंग. पुढील PYQ ASO 2016. रिकामी जागा ही 12व्या पंचवार्षिक योजनेची 2012-17 मुख्य लक्ष्य आहेत. ए, वास्तव स्थूल देशांतर्गत उत्पादन वृद्धी दर 8% राखणे. ब, अभर्क मृत्यूदर 25 प्रति हजारपर्यंत खाली आणणे. सी, पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठीची गुंतवणूक स्थूल देशांतर्गत उत्पादनाच्या 9%पर्यंत वाढवणे. पर्यायी उत्तरे: 1, ए फक्त बरोबर आहे. 2, बी फक्त बरोबर आहे. 3, ए व बी फक्त बरोबर आहे. 4, वरील सर्व बरोबर आहेत. तर या PYQचं उत्तर होणार 4, वरील सर्व बरोबर आहेत. पुढील PYQ STI 2016. स्वातंत्र्यता प्राप्तीनंतर भारताने नियोजनातून वृद्धी या धोरणाचा स्वीकार केला. त्यासाठी खालीलपैकी कोणते क्षेत्र प्रबळ राहील आणि वृद्धीकरिताचे प्रमुख स्थान बनेल? पर्याय आहेत: 1, विदेशी क्षेत्र, 2, सार्वजनिक क्षेत्र, 3, शेती क्षेत्र, 4, वित्तीय क्षेत्र. तर या PYQचं उत्तर होणार 2, सार्वजनिक क्षेत्र. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.